लातूर शहरातील साकोळकर फर्निचरच्या दुकानाला आग, सुमारे 4 कोटींचे फर्निचर जळून झाले खाक. लातूर शहरातील जुनी MIDC भागातील कृष्णा क्रेनसमोर असलेल्या अरिफ साकोळकर यांच्या भव्य अशा साकोळकर फर्निचर दुकानाला आज 23डिसेंबर रोजी 12:30 वाजताच्या सुमारास शॉर्ट सर्किटने अचानक भीषण आग लागली. पहिल्या माळ्यावर लागलेल्या या भीषण आगीने रौद्र रूप धारण केल्याने दुकानाच्या दुसऱ्या माळ्यावर आग पसरत गेली. अग्निशमन दलाच्या गाड्या येईपर्यंत दुकानातील जवळपास सर्व साहित्य जळून खाक झाले होते. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन ही आग विझवण्यात आली. मात्र दुकानातील महागडे सोफा सेट, पलंग, अलमाऱ्या, टेबल, खुर्च्या, कपाटे, गाद्या, सागवानी साहित्य असे विविध प्रकारचे फर्निचर आगीमध्ये जळून खाक झाले असून सुमारे 3.5 ते 4 कोटींचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. गेल्या 2 महिन्यातील शहरातील ही आगीची चौथी घटना असल्याचे सांगितले जात आहे.